नमस्कार मंडळी, मी सुजाता, सुजातास किचनमध्ये आपले खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचे म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नवनवीन रेसिपीचे अपडेट्स आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आज मी बनवणार आहे मस्त स्नॅक रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि घरच्या साहित्यामध्येच होणारी आहे. तर मी आज बनवते मस्त potato bites, असे क्रंची आणि कुरकुरीत लागतात खाण्यासाठी. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी एका कढईमध्ये अर्धा पळी तेल घेतले, फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि आपली पांढरी तीळ घेतली. आता हे छान तडतडेपर्यंत आपण परतून घेऊया. साहित्य मी स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे, तसे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी सगळं साहित्य टाकणार आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. याला छान उकळी येईपर्यंत थांबायचं. छान उकळी आली की मग त्यामध्ये आपण इतर साहित्य टाकूया. आता मी यामध्ये घेतले चवीप्रमाणे मीठ घेतले, थोडीशी चिली फ्लेक्स घेतलेत, तुम्ही आवडीप्रमाणे हिरवी मिरची देखील घेऊ शकतात. आता पाण्याला बघा छान उकळी आली आहे. त्यामध्ये मी अर्धा कप रवा घेतला आहे, बारीक घ्यायचा आहे, जाड अजिबात घेऊ नका. बारीक रव्यामुळे काय होतं की आपला तयार होणारा जो नाश्ता आहे, जे गोळे आपण बनवून घेणार आहोत त्याला बाइंडिंग छान येते आणि कुरकुरीतपणा देखील येतो. आता हे छान मी ढवळून घेतले, मिक्स करून घेतले. आता याला 1 ते 2 मिनिट छान वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतल्यानंतर एका ताटामध्ये मी थंड करण्यासाठी साईडला ठेवते. रव्याचं मिश्रण थंड होईपर्यंत आपण मिक्सरला मिरची आणि लसूण फिरवून घेऊया. आवडीप्रमाणे तुम्ही मिरची किंवा लाल मिरची देखील घेऊ शकतात, काही हरकत नाही. तसेच मी आता 2 ते 3 बटाटे घेतले होते, ते कुस्करून साईडला ठेवले होते, तेही थंड झाले आणि रव्याचं मिश्रणसुद्धा छान गार झालं आहे. आता मी यामध्ये ॲड करणार आहे इतर साहित्य. त्याचप्रमाणे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, 1 चम्मच आमचूर पावडर, अर्धा चम्मच हळद, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, 2 चम्मच धणे पावडर. तर हे मिश्रण छान आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने हे छान मळून घ्यायचं. यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. हे पीठ मळताना यामध्ये तेल अजिबात ॲड करू नका, तसेच पाण्याचा तर अजिबात वापर करू नका, कारण की रवा आपण जे मिश्रण बनवून घेतलं आहे त्यामध्ये आणि बटाट्याच्या मिश्रणामध्येच हे पीठ छान मळलं जातं आणि छान घट्टपणा देखील येतो आणि तांदळाच्या पिठाने याला बाइंडिंग देखील खूप छान येते. आता मी असे छोटे छोटे बाईट्स मस्त कट करून घेते. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकतात किंवा आपण कटलेट्स बनवतो तसेसुद्धा तुम्ही करू शकतात.
तेल छान आपलं कडकडीत तापलेलं आहे. आता यामध्ये आपण हे छान मस्त डीप फ्राय करून घेऊया. छान याला ब्राऊन कलर आला की नंतर हे आपण साईडला काढायचे. आता मी इतरसुद्धा हे सगळे कट करून घेते. तर अशा पद्धतीने बघा मी छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत, ब्राउनिश होईपर्यंत हे छान मस्त तळून घेतलेत. आता आपण हे छान एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही रेसिपी इतकी सोपी आहे की आपल्याला किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये पटकन होते, कारण की अर्जंटली आपल्याला असं काही बाहेरून आणायची गरज पडत नाही. जे आहे ते आपलं नेहमीचं साहित्य आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता इतरसुद्धा मी हे कट करून घेतले आणि छान मस्त कडकडीत तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. ही रेसिपी कुणालाही एकदम पटकन जमेल अशी इतकी सोपी आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.